हाय हॅलो नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गणपती विसर्जन, गौरी गणपती. तर मला रेडी व्हायचं आहे, जेवण वगैरे बाकी सगळी कामं आवरली आहेत. आता थोड्या वेळाने गणपती काढू आम्ही बाहेर. सो असेच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि मी आजही माझ्या माहेरी आहे, विसर्जन आपण इकडचं बघणार आहोत. तर सगळे रेडी होत आहेत, आता आरती वगैरे होईल आणि त्याच्यानंतर मग पुढचं आम्ही रेडी होऊ. रेडी झाल्यानंतर तुम्हाला भेटेन मी. असेच बघा, कंटिन्यू राहा आणि आपलं विसर्जन बघा. सो हे आहे माझ्या माहेरचं घर हे. सो हा आहे इकडचा परिसर. आणि आता आपण जाऊया, रेडी होऊया पहिले पटापट आणि मग निघूया.
कीर्ती धागा आणजा, ते निळ्या पिशवीत टाकलाय बघ.
अशा प्रकारे मी रेडी झाली आहे, म्हणजे सगळेच झालो आहे. आता गणपती निघाले. सो आता फोटो वगैरे काढते आणि तुम्हाला भेटते. So let's Morya.
तो कसा घेताय तो बघा गणपती.
आता मी निघालोय विसर्जनाला जायला. सो सगळे निघाले तिकडे. हा माझा भाऊ.
मम्मी ते बघ खाली पडलं. ते बघ खाली.
अजून नाही नाही पाठ पाठ
हो,
अजून जरासं पुढे.
हा आहे आमचा गणपती बाप्पा. आता चाललेत.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
बोचा बोलले की तुझ्या फटाके फटाके बोलले की
मोरया.
हळू चल, जड झालो बाबू, जड झालो.
आम्ही आता आलोय रोडवर आणि सगळीकडे गणपती बाप्पा आहेत.
पायाखाली ठेवला कुणी पण.
मुन्ना शेठ हा आणि सपोर्ट करा. सो आम्ही सगळे विसर्जनला रेडी झालोय आणि आता निघालोय. सो बघूया आपण खालती जाऊ आणि बघू सगळ्यांच्या गाडीमध्ये गणपती जातात. सो
बाबू या उचल.
अरे मग हा इकडे घेऊया का अजून?
अरे मग हे सरबरीत माणसं आणि दोन तीन गणपती
मग हा घेऊया का इकडे? आपण घेऊया का इकडे?
नको थांब रे, दोन गणपती दिसू रे मोठी.
तसे नाही म्हणे, पण हे पाठी जाऊ गो, उकलूक भेटू ना त्यांका.
काय सांगायची अशी ठेवूया आणि होय लावून घेऊया ना पाठी.
तू जाते वर थांब, तू बाबू थंय जा.
पाठी बसू का ना?
तू थंय जा.
माझी व्हिडिओ घे.
हा मा- आमचा काय जीवन शेठ, कोकण किंग. हे आमचे अर्धे गणपती बाप्पा आहेत जे आम्ही इकडे ए- दुसऱ्या गाडीमध्ये ठेवलेत. जयेश दादा हाय कर, हाय.
बाबू
अजून एक आपला पाटलांचा गणपती आलेला आहे इथे.
थांब, ये ये चल ये ये चल.
अरे.
रायडर आलेले आहेत आपले.
सगळ्यांनी
ओ सॉरी. मोरया.
माझं नाव घे, माझं नाव घे, माझं नाव घे.
यश पाटील. बस दादा का भाऊकी.
उघड पुढे, उघड पुढे, दोन तीन गाड्या, दोन हे उघड उघड पुढे उघड, दोन तीन गाड्या क्लिक दिसत नाही, उघड.
अजून दोन गणपती राहिले होते थोडेसे लांबचे, तर आता ते सुद्धा गणपती आले आहेत आणि आता मी निघू थोडा वेळ.
पांढरा काढला ना, काळा काढला की तू भंग.
सो अजून गणपती निघाले नाहीत इथून, आता निघतील गणपती बाप्पा. सो जाऊया आता. अजून डिस्कशन चालू आहे. गणपती यायचे होते म्हणून थांबलोय, अर्धे जण चालत गेले.
आत आतमध्ये कोणीतरी जयेश.
निघालेत. मोरया, लवकर या. पण निघाले,
अरे राडे तुका गोळा आले, तू गोवा काय खातो?
निघालोय आम्ही विसर्जनाला. मोरया,
हा गोट्या बरोबर आहे. ए रेडे आहे, रेडे, हा रेडा आमच्याकडचा.
या लवकर या. इकडे पण विसर्जन चालू आहे. ऐका पुढे येऊन सगळ्यांनी नंबर लावलेत मी, कारण जागा भेटत नाही नंतर, त्याच्यामुळे हे सगळं पाणी आहे. इथं आता गणपती बुडवणार. अजून गणपती आले नाहीत, हळूहळू येत आहेत. सो दाखवते आले की.
भाची आहे. हाय कर, हाय हाय कर.
हाय हाय
<laughs>
हाय. अजून काय समजलं नाही का? पण तरी हाय केलं जरा. होय.
पनू <laughs> तू सांगितलं ना मग केलंय.
अरे देवा, काय केलं तू माहितीये मका?
नंतर दाखवते मी झाली का.
लवकर टाक.
हा
नशीब आज तरी बाहेर पडलं नाही तर आज पण दिसलं नसतं.
कौताई के पहिला आधी.
हा, ही माझी मोठी बहीण.
काय झालं?
त्यांना सांगितलं ना ब्लॉग चालू नाही केलं कर, मी केलंय तर म्हणता अरे देवा.
नमस्कार. अरे देवा, छान आहे ग. कर कर.
ही माझी काकी,
ही आमची मोठी विटलं का?
<laughs> हिटलर काकी. आता गणपती बाप्पा आलेले आहेत तर हळूहळू येत आहेत. सगळं पावसामुळे चिखल पण बराच आहे, बघू शकताय तुम्ही. तर सगळे येतील मग इकडे आरती करू, ते पण मी तुम्हाला दाखवेन. अर्ध्यांचे लवकर विसर्जन झालेत पण. सो आता बघूया.
काढतं ना की नुसतं असंच घेऊन राहिलं.
नाही काढतंय तर होय.
हे उशीर असेल ना, उंदीर पडला. काही उंदीर पडला बघ.
हा आमचा मोठा गणपती आहे वाडीतला.
वाट बघत होतो कोण माझं तुझं.
सागर दादा बघ हा व्हिडिओ माझा.
अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी हे अर्ध्यानी जावा, हे गणपती घेऊन जावा रे अर्ध्यानी.
मोरया मोरया लवकर या. हा एक मोठा गणपती आहे. ए सावकाश.
तिकडे वर
हळू घे, हळू घे रे. बरोबर टाक.
येस हा, हे माझे काका स्पेशल ओळख करून देते.
हॅलो आहे ना मी. गणपती बाप्पा.
मोरया. पावसाचं सुद्धा आगमन झालंय आपला विसर्जनाला.
हा घातली चप्पल, माझी नवीन चप्पल आहे. गो नको गो घेऊ.
आता तू त्या लाईनीत आलीस त्याला मी नाही काय करू शकत ना.
वाट बघत बसतो.
<laughs> पाऊस इलो. अच्छा झालंय तर आता लास्ट एक गणपती येतोय, त्याच्यानंतर मग झाले मग आपण आरतीला जाऊया ना विसर्जनाला.
छत्री नाही ना आणलाय?
अच्छा राहू दे, चल थंयच येतोय मी.
ठीक आहे.
हा आपला जयेश दादा. पावसाचं सुद्धा आगमन झालंय, बघू शकता.
छत्री दरवाजे नको म्हणाले राजूभाऊ, नको म्हणतो, विसर्जन करत आहे ना आपण. काय वाय त्याच्यासाठी वेळेवर बाहेर पडायचं, या लोकांनी उशीर केला नाही.
मोरया.
छत्री हवी आहे, हवी आहे. आम्ही तिकडे उघडणार काय?
मोरया.
गेला पाऊस, गेला पाऊस.
हे माझ्या भाऊबंद आहेत जे पोहायला उतरलेत आणि नंतर मग आता आरती वगैरे झाली आहे आणि आता गणपती विसर्जन करतो. सुरुवात झालेली आहे गणपती बाप्पांच्या विसर्जनाला. आता पहिला गणपती घेतलेला आहे.
गेला ना पाऊस. हाय बारीक बारीक थांब जरा. थोडा दिला तर करूया.
मोरया मोरया जय. पाठावर असे गणपती विसर्जन झाल्यानंतर पाटावर खडे ठेवले जातात पाण्यातले आणि पाठ दिला जातो. तो आजचा दिवस आपण तो पाठ देवारात ठेवणार. पहिले छोटे गणपती विसर्जन करून झालेत, आता मोठा गणपती बाप्पा. मोरया.
ये इकडे म्हणता जा. मोरया मोरया.
आम्ही पप्पाची वाट बघतो केव्हापासून. नाही काय सोडत होय बसू.
तुझे गणपती सोडलं.
सागराक सांग, सागराक सांग.
ए, त्याच्या हातात का सोडतो सोडित नाही बघ.
होय नको तिकडे
ए बाब्या, ए बाब्या,
इकडे नको पायाखाली, तिकडे सोडू दे त्याला.
ए बाब्या,
नाही लावलेले आहेत.
नेलं तर भिजवतील त्या का?
नाही नाही भिजवचे, भिजवू नको म्हणून सांगा. ओला तो ओला. तिकडे सोडा, मामाने नेला की.
तो बघ बुडालो परत.
हा ओ सागर भाऊ, येतो बाप्पा सोडूचा, बाप्पा सोडूचा बाप्पा.
पप्पा सोडूचा एक डो.
हे बघा इथं त्या
थंय ये थंय थंय ये थंय.
फायनली आपल्या इकडे इकडे गणपती बाप्पा आहेत. थोडस नॉर्मली दिसू शकतात. तर विसर्जन झालंय आणि पोरं आता आपले थोडस भिजतील, अंघोळ करतील, मज्जा करतील आणि आता निघतील. सो.
स्क्रीनशॉट काढ.
मोरया. नाही, अजून आहे एक. मला वाटलं झालं की काय विसर्जन. एक तर दुसऱ्या वाडीतला होता, आमच्या वाडीतलं झालं होतं विसर्जन. कर्ल्यांचं गणपती बाप्पा. सो फायनली आपलं विसर्जन झालं आणि आम्ही भिजलोय सुद्धा, बघू शकताय तुम्ही. आणि इकडे माझ्या बहिणी आहेत, इकडे भाऊ सगळे. मज्जा चालू आहे यांची, बघू शकताय तुम्ही.
खाल्ला ना आता बघ, नाही आता. डुगू.
बबडी.
हा, त्याच्या काय ते अटकला.
क्लायमेट बघू शकताय कसं झालंय पूर्ण. तर आम्ही बाईकने जाऊ आणि बाकी सगळे गाड्या आहेत या दोन टेम्पो, तर त्याने निघतील. पोरं अजून मजा करतायत, ते यायचेत. टेम्पो निघाला इकडून आणि अजून तिकडे विसर्जन चालू आहे. आलोय आपण आपल्या इथे. सो एक टेम्पो इकडे आला. ते पाच खडे आणायचे असतात पाटावरून आणि ते मकरात ठेवायचं आहे ना.
हम्म.
आता हा पाट आपला मकरात जाईल. आपला टेम्पो पण आलेला आहे आणि सगळे आलेत टेम्पोतून, काही जण चालत येत आहेत. पाऊस बघा, आपला मकर आता खाली झालाय, बघू शकता. अशा प्रकारे इकडे आपलं गणपती गौरी गणपती विसर्जन झालंय आणि आम्ही घरी आलो. आता मी जातेय टाळ घेऊन <laughs> घरी. तर एवढंच होतं आजच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बघत राहा असेच छान छान व्हिडिओ. अजून पुढे पुढे आपण काय असेल ते दाखवत जाऊ असंच आपल्या चॅनलवर. आणि कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून, आणि मी कशी दिसते हे सुद्धा सांगा. सो इथेच आपला व्हिडिओ संपतोय, व्लॉग एंड होतोय.